नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. तर आज अ, नगरमध्ये महाराष्ट्र राज्याचे सोशल मीडिया प्रमुख राहुलजी कनाल जे एकनाथ शिंदे गटाचं काम करतायत, तर त्यांचं नगरमध्ये काही वेळापूर्वी आगमन झालं होतं. या ठिकाणी त्यांची एक सभा पण झाली होती आणि सभा झाल्यानंतर राहुल कनाल गेले आणि आत्ता आपण ज्यांच्याशी चर्चा करणार आहोत ते नगर जिल्ह्याचे जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत अनिल शिंदे साहेब, त्यांच्यासोबत आपण आत्ता आहोत. तर काय या मीटिंगमध्ये नेमके काय ठरले, नगरसाठी किती जागा सोडणार, काय काय प्लॅनिंग आहे?
या ठिकाणी उत जिर दक्षिणेकडे सहा जागा आणि उत्तरेकडे सहा जागा आहेत. तर आम्ही या ठिकाणी पारनेर आणि श्रीगोंद्याची त्यांना या ठिकाणी मागणी केलेली आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांच्याकडे देखील आम्ही या दोन जागेचा आग्रह त्या ठिकाणी धरलेला आहे. परंतु आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला इकडं दक्षिणेमध्ये कुठल्याही परिस्थितीत दोन जागा आपण शिवसेनेला घेऊ असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आणि आज देखील या ठिकाणी सोशल मीडियाचे प्रमुख राहुलजी कनाल आले होते, त्यांनी आमच्या युवा सेनेला सगळं या ठिकाणी मार्ग मार्गदर्शन केलं आणि सोशल मीडियाद्वारे जे महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून शिंदे साहेबाचं काम या ठिकाणी काय कोणत्या प्रकारे चालू आहे, कोणत्या योजना कशा म म राज्यामध्ये आणि जनतेपर्यंत पोहोचायचे हे काम देखील या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. ते आम्ही आजपासून या ठिकाणी ते सोशल मीडियाचं काम आणि जनतेपर्यंत पोहोचवण्याचं त्यांच्या योजना हे देखील मोठ्या प्रमाणात आम्ही सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी युवासेनेचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी करणार आहेत. आणि आम्हाला आशा आहे की या दक्षिणेकडे दोन जागा मिळतील अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
पुढला एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला. मग तुम्ही आता पारनेर विधानसभा मतदारसंघ आणि श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघासाठी तुम्ही इच्छुक आहात, तर मग त्या दोन मतदारसंघामध्ये जे असणारे तुमचे कॅन्डिडेट आहेत तर त्यांचे नाव सांगता येतील का?
नाही, ते पारनेरमध्ये बी चार इच्छुक आहेत आणि श्रीगोंद्यामध्ये बी तीन इच्छुक आहेत. यांचे नावं मी आज तुम्हाला सांगू शकत नाही, त्याचं कारण वेगळं आहे की आमच्या जागा आम्हाला त्या ठिकाणी डिक्लेअर झाल्या की आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवार देखील डिक्लेअर करू.
नगर शहरामधली रणनीती काय असणार आहे? नगर शहरामध्ये जर समजा तुम्हाला संधी जर दिलीच तर नगर शहरामधून कोण असेल कॅन्डिडेट आणि
आता हे असं आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आहे आणि महायुती म्हणून त्यांनी निवडणूक महाराष्ट्रामध्ये करायची ठरवलेली आहे. त्यामुळं या ठिकाणची जागा जर सुटली तर आनंदच आहे, आम्ही उमेदवारी करायला तयार आहोत. आमच्याकडे देखील इथं नगर शहरामध्ये चांगले पाच ते सहा कॅन्डिडेट आहेत या ठिकाणी.
धन्यवाद.